बाईक इथून आपल्याला आत टाकायची आहे. गंग गणपते नमः. आरामात बाय, जा लवकर. हे बघा, ही बॅक साईड आहे. ॲक्च्युली इथे हा यांचं किचन आहे. काढू नको हात. मग काय केलं? इथे फर्स्ट फ्लोअरला चाललोय कारण
हा, नाहीतरी आवड आहे तुला त्याची.
तर चला आता आपण या आवासच्या बीचवरनं निघालेलो आहे. खूप सुंदर आणि एकदम मस्त असा समुद्रकिनारा होता. आणि आता आपला अलिबाग टू मुंबईचा प्रवास सुरू झालेला आहे आणि त्यासाठी आपण आता जात आहोत रेवसच्या जेटीवरती. बघूया प्रवास कसा असेल तो. तर हे बघा, आता आम्ही ते हायवेला थांबलेलो आहे. वाजले साडेचार आणि उसाचा रसासाठी थांबलेलो आहे इथे. चला उसाचा रस प्यायला या. <laughs> हा बघा, हा रेवसचा तिकीट काउंटर आहे, मुंबई जलवाहतूक व औद्योगिक सहसंस्था मर्यादित. इथे बघा तिकीट काउंटरचे सर्व इथे शेड्यूल सर्व दिलेले आहे. प्रवासी बोटीचे वेळापत्रक रेवस सोमवार ते शुक्रवारसाठी हे टाईम आहे. बघा रेवसवरनं सुटणार आहे सव्वा आठ, पावणे दहा, अकरा पंचेचाळीस, एक पंचेचाळीस, तीन पंचेचाळीस आणि पाच पंचेचाळीस. आणि या बाजूला बघा शनिवार रविवारसाठी वेगळे टायमिंग आहेत, सव्वा आठ, सव्वा नऊ, सव्वा दहा, अकरा पंचेचाळीस, एक पंधरा, दोन पंचेचाळीस, चार पंधरा, पाच पंचेचाळीस आणि शेवटची आहे सहा पंचेचाळीस.
आणि शनिवार रविवार ते बोलले मध्ये पण त्यांच्या सुटते एखादी एक्स्ट्रा.
जर जास्त पॅसेंजर असेल तर ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत रेवस जेटीवरती आणि आताच्या व्हिडिओमध्ये आपण अलिबाग ते मुंबई म्हणजेच रेवस जेटी ते भाऊचा धक्का असा प्रवास करणार आहोत. येताना आपण सकाळी रोरोने आलो होतो, जाताना आपण लॉन्चने जाणार आहे. म्हणजे कसं दोन्ही प्रकारच्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. लॉन्च आणि रोरो दोघांमध्ये फरक, महत्त्वाचा फरक म्हणजे पैसे आणि वेळ.
आणि वेळ.
रोरोने लागतात पर पर्सन तीनशे नव्वद, लॉन्चने लागतात शंभर रुपये. रोरोने लागतात बाईकचे दोनशे दहा रुपये, लॉन्चने पण दोनशे दहा रुपये. वेळ रोरोने लागतो पंचेचाळीस मिनटं आणि लॉन्चने लागतो अडीच ते पावणे तीन तास. त्याच्यामुळे तुमच्यावरती आहे कशाने काय यायचं ते, पण एकदा एक्सपिरियन्स रोरोचा नक्की घ्या. तर आता तुम्हाला टाईम शेड्यूल सर्व दाखवलेलं आहे. तर आम्ही आता बहुतेक आम्ही पाच वाजताची पकडणार आहोत इकडे. बघूया आपल्याला कुठली भेटते आहे ते. आणि आता आपण रेवस जेटीवरती इथे आपण बघू शकतो आजूबाजूला सर्व प्रकारचे स्टॉल्स आहेत, म्हणजे खाण्यापिण्याची इथे सर्व सुविधा आहे. प्लस आपण कोणाला काही गिफ्ट वगैरे न्यायचे असेल ना ते पण इथे सर्व आहे.
गिफ्ट पण आहे.
आहे ते लाडू बिडू चिक्की बिक्की,
गिफ्ट, लाडू गिफ्ट,
भेट भेट सॉरी भेट भेट कसं कसं कोण असे असतात ना, अरे गेलास आणलं नाहीस काय, तसं त्यांना चिक्की बिक्की काय घ्यायचं असेल तर या ठिकाणी आहे.
भेट आणि
आता आपण बाईक इथे पार्क केलेली आहे. बाईक आता आपल्याला त्या जेटीवरून आतमध्ये न्यायचं आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये लॉन्चचा प्रवास करणार आहोत. तर कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा इथे आता एस टी आलेली आहे जी अलिबागवरून आलेली आहे रेवस जेटीपर्यंत. आणि रिक्षाचे किती म्हणाले
साठ रुपये शेअरिंगने.
अलिबागपासून?
हा, अल अलिबाग पासून. हा, आणि पाचशे रुपये डायरेक्ट आपण हे केलं.
बाप रे. <laughs> मित्रा दोन तिकीट.
कितीची आता लागलेली? अच्छा अच्छा.
अच्छा हे बघा, प्रत्येकी शंभर रुपये आणि गाडीचे पैसे आम्हाला बाईकचे तिकडे द्यायचे आहेत ना. ओके ठीक आहे, thank you. चला आपल्याला या जेटीवरनं जायचं आहे, ही आपली तिकीट. पण पहिलं इथे खाऊचं स्टॉल आहे ते बघण्यासाठी आलो. हे बघ, असं वाटलं मी मावशी, असं वाटलं शाळेच्या बाहेर आलो.
हो काय
शाळेच्या बाहेर ना असे स्टॉल असतात ना, मस्त.
आवडलं का?
आवडलं, एकदम आवडलं. जुनी शाळेची आठवण झाली मला. तेव्हा चिंच बोरा बिरं,
वाव, चिंच बिंच बघ किती आहे ते बघ.
हां पापड बिपड पण सगळे. बोललो ना मग अशी भेट देऊ शकतो. हे बघ पापडची वगैरे काय प्राईस आहे, काय म्हणता?
तीस रुपये तीस.
हे पाकिट पूर्ण स्वस्त आहे.
हो. आणि हे कसं? काय ते दहा रुपये. दहा रुपये.
अच्छा हे बघ, अरे पापड बघ किती स्वस्त आहे, आपल्याकडे किती महाग असते.
हा.
हे बघा पाकिट एवढं मोठं फक्त तीस रुपयाला आणि वेगळ्या वेगळ्या फ्लेवरच्या त्या ठिकाणी
तांदूळ
सगळं मिळते.
सगळ्या प्रकारचे.
अच्छा तुम्ही काय इकडेच राहणार आहे?
हो, आम्ही इथले आणि मी इथं स्वतः घरी बनवते.
ओके. अच्छा तुम्ही स्वतःच बनवता सगळं? मस्त. चल झालं काय?
हा झाले हो, दोन घेतली.
दोन?
हा, एक मला एक पक्ष्यांना.
अच्छा मला वाटलं मला घेतलं काय. <laughs>
तू खात नाहीस. चला
तर आता आपण आलो आहोत रेवस जेटीवरती आणि बघूया आता आपल्या बाईकचा कितवा नंबर असणार आहे, कारण बाईक सर्व तिकडे लाईनीमध्ये लागलेले असतात. हे बघा मॅनग्रोव्ह बघा किती आहे, कांदळवन मजबूत आहे. हे बघा रेवस बंदर, बाईक इथून आपल्याला आत टाकायची आहे आणि समोर तिथे आता लॉन्च असणार आहे.
चला.
हे बघा लॉन्चमध्ये अगोदरच एवढ्या सर्व बाईक आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपली बाईक पण चाललेली आहे. आरामसे भाई साहब, ते बघा पाठी दोरी लावली आहे सपोर्टसाठी. आरामसे आरामसे. ओम गंग गणपते नमा, ओम गंग गणपते नमा. आरामात बाय, बोट खालच्या साईडला म्हणून असे केलेले आहे. आरामात. दादा आम्ही कुठून जाऊ?
खालून जा, दोनशे रुपये द्या इथे. खालून जा या बोटीत बसा.
हां हे बघा बाईकचे दोनशे रुपये आपल्याला या ठिकाणी द्यायचे असतात. आता आपण खालती जाऊया, चला जा लवकर. तर हे बघा आता आपण चाललो आहे लॉन्चमध्ये, आपली बाईक ऑलरेडी टाकलेली आहे. आपण लॉन्चमध्ये आलेलो आहे, इथे सर्व प्रवासी भरलेले आहेत. सर्वात लेट म्हणजे आम्हीच आहोत. किती वाजता टायमिंग बघ,
साडेचारच
साडेचार वाजता निघालेलो आहे. बघूया किती वाजता पोहोचणार. इथे आपण बघू शकतो लॉन्च पूर्ण भरलेली आहे आणि सेफ्टी म्हणून बघा इथे सर्व लाईफ जॅकेट ठेवलेले आहेत.
बस बस.
चला हे बघा आपण रेवसवरनं निघालेलो आहोत मुंबईच्या दिशेने. लॉन्च आपली निघालेली आहे.
हे बघा, तिकडून येण्या जाणाऱ्या लॉन्च सर्व इथे आपल्याला दिसणार आहेत जाता येता. या इकडे आपण बघू शकतो सगळ्यांच्या वरती बाईक पार्क केले. ते मी आता अप्पर डेकवरती आलेलो आहे, मस्त वाटतं इकडून. आणि समोर तिथे आता सनसेटचा टाइम थोड्या वेळामध्ये होणार आहे. बघा, रशीने पूर्ण बाईक इथे बांधली जाते, म्हणजे कसं त्या पाण्याच्या धसक्याने वगैरे बाईक कोणाच्या पडू नये म्हणून. चला आपण जाऊया आता खाली. हे बघा, ही बॅक साईड आहे. बॅक साईड बघा कशी वाटते पूर्ण. दादा किती वेळ लागतो पोचायला? पोचायला किती वेळ लागतो? पावणे दोन तास. ओके, पावणे दोन तास दाखवलेलं आहे. कॅपॅसिटी पॅसेंजरची शंभर आहे आणि पाच जण क्रू, क्रू म्हणजे चालवणारे वगैरे. आणि इथे फॉल म्हणजे पासष्ट, म्हणजे ते म्हणाले की पावसाच्या दरम्यान फक्त पासष्ट जणांचीच कॅपॅसिटी आहे, कारण कसं तेव्हा रिस्क असते. आणि पाच जण क्रूचे. इथे ही टॉयलेटची पण व्यवस्था आहे, सगळे फायरची पण सर्व व्यवस्था आहे. आणि ॲक्च्युली इथे हा यांचं किचन आहे, पण या किचनमधून आपल्याला काय भेटणार नाही. ते क्रू लोक आहेत, त्यांचं या ठिकाणी जेवण बनलं जाते. तुम्ही या ठिकाणी येऊ नका, कारण इथे उभं राहणं म्हणजे रिस्की आहे आणि तसं पण ते कोणाला इथे सोडत पण नाही. तर चला आता धनश्री स्पेशल कुरकुरे देते आहे ती तिला. अरे फेकतेस काय, हातात ठेव ना, वाघ नाही नाही चावत नाही, ते प्रेम करणार.
चावला मग.
अरे बाप रे, काय कॅच पकडली.
<laughs> नाही.
मग आता तू पण तसं कर, काढू नको हात. मग काय केला, काय केला, हात मागे घेऊ नकोस.
हा, म्हणजे चावून जा हा तिचा.
आणि बघा असे जाता जाता आपल्याला सर्व असे मोठ्या मोठ्या शिप्स लागतात, म्हणजे ज्या ऑइलच्या वगैरे असतात त्या. आणि बॅक साईडला जो डोंगर आहे ना, मस्त वाटतोय, कोणता आहे तो माहीत नाही. हे बघा, तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही, पण हे बघा इथून जी चालली आहे ना ती M T M ferries ro ro आहे, जिच्याने आपण सकाळी प्रवास केला होता. आपला बॅड लक किती लांबून गेली आहे. मी त्या काकांना which actually मी त्या काकांना विचारलं तर ते म्हणाले की येईल इकडूनच, पण ती खूप आतून गेली.
हा.
ती बघा दिसते की नाही माहिती नाही, पण इकडे आहे बघा. मस्त प्रवास होता सकाळी. आणि आपण दोन्ही पण प्रवासचे वेगळे वेगळे अनुभव घेतलेत.
सकाळी सनराईज, आता सनसेट.
काय बोलते?
सकाळी सनराईज, आता सनसेट.
अरे हा, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. आता सनसेटचा टाइम झाला, थोड्या वेळामध्ये सनसेट होईल. ते बघा रो रो. शीट यार, जवळून आले मला किती बरं वाटलं असतं ना. आणि कसली वाटली असते ना अशी बाजूने केवढी मोठी जाते ती.
हे बघा, आता आपण दहा मिनिटामध्ये भाऊच्या धक्क्याला पोहोचणार आहे. इथे मुंबईपासून जवळ असलेला हा आयलंड आपण बघू शकतो. आणि इथे ही जी मोठी जी शिप आहे त्याच्यामध्ये या सगळ्या फोर व्हीलर गाड्या इथे लागलेल्या आहेत कंपनीच्या. हे बघा, तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही, पण पूर्ण ही जेटी गाड्याने भरलेली आहे. त्याच्यामधून तिकडे ते म्हणाले की बाहेरगावी जातात त्या गाड्या. चला आता आपण पोहोचू तिकडे. बघा, इथे सर्व मासे वगैरे असतात ना सकाळचे. आणि आता आपण या जेटीवरती पोहोचलो आहे. पटकन उतरायचं आहे आणि आपल्याला वरतून बाईक पण घ्यायची आहे. हे बघा, इथे सर्व पब्लिक बाहेर निघालेलं आहे. आता आपण ही जेटीवरनं इथे फर्स्ट फ्लोअरला चाललो आहे, कारण आपल्याला तिकडून आपली बाईक कलेक्ट करायची आहे. बघा, आपले बाईक बघा सर्व या ठिकाणी आहेत. आपली बाईक किधर आहे? हां हां, ती बघा समोर आपली बाईक. हे बघा, सकाळी आपण गेलो होतो ते रोरोनी, ते या जेटीवरनं. येताना आपण लॉन्चने आलो ते या जेटीवरनं. हाय भाऊचा धक्का आणि इथे सर्व मासेमारी वगैरे सर्व चालते. काय कसे होती आजची वन डे ट्रिप आणि माझी मॅनेजमेंट कशी वाटली?
एक नंबर. नेहमीप्रमाणे मस्त.
<laughs> म्हणजे मी ट्रॅव्हल एजन्सी खोलू शकतो.
हा, नाहीतरी आवड आहे तुला त्याची.
हां, thank you thank you. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ थांबवतो आहे. आजच्या दिवसाची सुरुवात आपण भाऊच्या धक्क्यावरनं केली होती आणि एंड पण भाऊच्या धक्क्यावरनं करतोय. जाताना आपण रोरोने गेलो, येताना आपण लॉन्चने आलो. दोन्ही ह्याच्यामध्ये वेगळा वेगळा प्रवास होता, वेगळे वेगळे पैसे होते, वेगळा वेगळा वेळ होता आणि दोन्ही ह्याच्यामध्ये वेगळी वेगळी मी इन्फॉर्मेशन सांगण्याचा तुम्हाला मी प्रयत्न केला. अलिबागमध्ये मी एक जवळपास तीन चार तास फिरलो आणि ते त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी म्हणजे काही ना काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे खाणं असू दे, पिणं असू दे, राहणं असू दे, शिवाय इतर काही काही गोष्टी.
म्हणजे वन डे पिकनिक कशी करू शकतो.
हा, वन डे पिकनिक कशी करू शकतो. म्हणजे मी आज सकाळी सहा वाजता निघालो होतो आणि आता एक पावणे सातच्या दरम्यान मी पुन्हा या ठिकाणी आलो आहे. म्हणजे तुम्हीसुद्धा असा प्लॅन करू शकता, कारण कसं आपल्या रोजचं जे रटाळवाणं जे आयुष्य असते ना ते सगळं त्याच्यामधून एक थोडंसं रिलॅक्स म्हणून. तर आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो आहे. आणि हां, तुम्ही यापूर्वीचे व्लॉग पाहिले नसेल तर ते नक्की बघा. म्हणजे तो रोरोचा एक होता आणि one day trip in Alibaug, हे दोन्ही पण बघू शकता. तुम्ही पाहिलं नसेल तर ते नक्की बघा. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.